नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. त्यासाठी घेतलेले आहेत आपण 2 दुधी भोपळे, काजू, बदाम, किसमिस, फ्रेश क्रीम, दूध, साखर आणि हिरवा कलर घेतलेला आहे थोडा. आपण आता दुधी भोपळे स्वच्छ धुवून घेणार आहे. दुधी भोपळा आपला धुवून झालेला आहे. आपण आता त्याची साल काढून घ्यायची आहे. आपण दुधी भोपळ्याची साल काढून घेणार आहे, कारण आपले हलव्यामध्ये ती साल कचकच लागेल म्हणून ती काढून टाकायची आपल्याला. आपली दुधी भोपळ्याची साल काढून झालेली आहे. भोपळ्याचे तुकडे करून घ्यायचे. भोपळ्यात जर जाड बे असतील तर ते आपण काढून टाकू शकतो. भोपळ्याची साल काढून तुकडे करून झालेले आहेत. आपण आता भोपळा किसून घ्यायचा आहे. आपण काजूचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. बदामचे पण छोटे छोटे तुकडे करायचे.
हे किसमिस घेतलेले आहेत आपण. आता त्याच्यामध्ये काजू आणि बदामचे तुकडे टाकून घेऊ, सगळे एकत्र करून घ्यायचे. आपली कढई तापलेली आहे, आपण आता त्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. मग अशी साहित्यामध्ये तूप टाकायचं दाखवायचं राहून गेलं होतं, सॉरी. आता आम्ही तूप टाकून घेतोय थोडंसं. आपण आता काजू, बदाम आणि किसमिस फ्राय करून घेणार आहोत थोडेसे, कारण ते नंतर हलव्यामध्ये टाकले तर ते जास्त कडक लागतात, म्हणून आपण तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहे. आपले ड्रायफ्रूट्स बघा छानपैकी परतून झालेले आहेत, किसमिस पण छान फुललेले आहेत. आपण आता ते काढून घेऊ. भोपळा किसून झालेला आहे. भोपळा जास्त वेळ किसून ठेवू नका, कारण त्याचा कलर लगेच काळपट येतो. आम्ही लगेच किसलेला आहे, लगेच टाकतोय, तुम्ही पण तसंच करा. आपण आता किस मऊ होईपर्यंत छानपैकी तुपावर परतून घ्यायचा आहे. आपला भोपळ्याचा किस छानपैकी परतून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचे. आपण आता हे दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपलं दूध पूर्णपणे आटून गेलेले आहे. आपण आता त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. आपण एक वाटी साखर टाकलेली आहे याच्यामध्ये. आता साखर पूर्ण वितळूपर्यंत आपल्याला हा किस परत शिजवायचा आहे. आपली साखर पूर्णपणे वितळून झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकत आहे. ती क्रीम पण पूर्ण आटून द्यायची आहे. आपण फ्रेश क्रीम ऐवजी दुधावरची साय किंवा खवा पण टाकू शकतो. हलवा आपला एकदम छान मऊसूत येतो त्याच्यामुळे. हे पहा छान शिजत आलेलं आहे, मस्त लसलसीत झालेलं आहे.
आपण आता त्याच्यामध्ये थोडासा चिमूटभरच कलर टाकणार आहे. आम्ही कलर येण्यासाठी टाकत आहोत. तुम्हाला आवश्यक वाटलं तरच तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. हा कलर खायचाच कलर टाकलेला आहे आम्ही. आपण थोडी वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. आपण आता फ्राय केलेले काजू, बदाम आणि किसमिस टाकून घ्यायचे. आता थोडी तुपाची धार टाकून घ्यायची. शायनिंग येण्यासाठी आपण वरतून थोडंसं तूप टाकलेले, त्याच्यामुळे शायनिंग छान येते. आपला दुधी भोपळ्याचा हलवा छानपैकी चमक मारतो. बघा किती छान झालेला आहे. दुधी भोपळ्याची भाजी कोणाला शक्यतो आवडत नाही, पण दुधी भोपळ्याचा हलवा करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. ट्राय करून बघा एकदा, खूप छान लागतो. शरीरासाठी आरोग्यदायी आहे हा भोपळा, दुधी भोपळ्याचा हलवा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा दुधी भोपळ्याचा हलवा आवडेल. आपण नक्की करून बघू शकता. छान झालेला आहे, चविष्ट. आपला दुधी भोपळ्याचा हलवा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. आपण ट्राय करून बघू शकतात. आमचा दुधी भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. आपल्याला आवडल्यास आपण पण ही रेसिपी करून बघू शकतात. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.